आत्ताच कोणचे भाषण करताना सांगितले की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता असा तर नाही पण सगळे म्हणजे कोण सगळे म्हणजे गांधी नेहरू चव्हाण यांचा विचार फुले शाहू आंबेडकर यांचा विचार हा जो सगळे म्हणत असेल तसे सगळे मला बांधू आहे पण सत्तेच्यासाठी भाजपमध्ये जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मानत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही आणि त्यामुळं कुणाशीही संबंध ठेवा पण भाजपशी संबंध हा काँग्रेसचा विचार असू शकत नाही आणि त्यामुळं अशा पद्धतीने संजय साधूकरचं राजकारण हे आपल्याला